आजपासून तीस वर्षाच्या आधी एखादा कस्टमर एखादी वस्तू घ्यायची असेल तर तो त्याच्या शेजारचे लोक काय वापरतात एकतर त्याला बघून, नाहीतर ज्या दुकानात तो आहे तिथला दुकानदार काय रिकमेंड करतो त्याच्या रिकमेंडेशनवर वस्तू खरेदी करायचा. परंतु आज आजचा कस्टमर काय होतं की मोबाईल फोन स्क्रॉल करता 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 जो ट्रेंड त्याला लक्षात येतं सोशल मीडियावर चालू आहे किंवा इंस्टाग्रामवर चालू आहे किंवा यूट्यूबवर काहीतरी रिकमेंड केले जातात त्याला बघून तो आपला परचेस डिसिजन घेत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तर हा या सं संबंधात असणार आहे की गेल्या तीस वर्षात सोशल सायकोलॉजी किंवा कन्झ्युमर सायकोलॉजी, कन्झ्युमर बाईंग पॅटर्न्समध्ये काही चेंजेस झालेले आहेत आणि त्याला स्टडी करून ऑनलाईन शॉपिंग कंपनीने स्वतःच्या बिझनेसेसमध्ये कसा चेंज केलेला आहे आणि त्यांना त्याचा बेनिफिट कसा झालेला आहे, तर या सगळ्या विषयावर हा व्हिडिओ असणार आहे. तर नमस्कार, मी प्रशांत आणि माझ्या Economics4U या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तुमचा व्यवसाय सेफ आहे का या सिरीजचा हा चौथा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की ते बदल जे गेल्या तीस वर्षात कन्झ्युमर सायकोलॉजीमध्ये झालेले आहेत, टेक्नॉलॉजीच्या इन्फ्लुएन्समुळे काय काही चेंजेस झाले आहेत, आपण ते पण स्टडी करणार आहोत. आणि इन the end तुम्हाला हा व्हिडिओ संपेपर्यंत लक्षात येईल की टेक्नॉलॉजी म्हणजे आजच्या तुमच्या डे टू डे बिझनेसमध्ये टेक्नॉलॉजीचा काय रोल असणार आहे आणि तुम्ही स्वतःच्या सस्टेनेबिलिटीसाठी काय चेंजेस तुम्हाला करणे आवश्यक आहेत, हा ओव्हरऑल आयडिया तुम्हाला या व्हिडिओ संपेपर्यंत येऊन गेलेला असेल. तर जाऊया आपल्या तर येऊया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिला पॉईंट आहे तो म्हणजे इन्कम लेवल आणि एक्सपेंडिचर लेवलमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तर गेल्या तीस वर्षात जवळपास डेटानुसार दहा पटीने इन्कम लेवल वाढलेले आहेत. मग डिपेंड करते, म्हणजे मग तो जर मेट्रो सिटी असेल तर ते दहा पटीपेक्षा जास्त वाढला आहे, परंतु ग्रामीण भागात तो शेअर थोडापैकी कमी असेल, परंतु ॲव्हरेज जर काढला तर दहा पटीने हा वाढलेला शेअर आहे. परंतु ॲट the same time जो एक्सपेंडिचर आहे ना, जो खर्च आहे तो त्यापेक्षाही जास्त वाढलेला आहे. तर आता काय होतं आहे ना की लोक जो योलो म्हणून कन्सेप्ट आहे, वाय ओ एल ओ म्हणजे you only live once, आप एक बार ही जीते हो, तर या कन्सेप्टनुसार काय होतं ना की लोक खूप जास्त खर्च करत आहेत. म्हणजे प्रीमियम प्रोडक्टवर त्यांचा खर्च असेल, म्हणजे ते महागडे कपडे असतील, जुते असतील, लाईफस्टाईलवरचा खर्च असेल किंवा बाहेरचा प्रवास असेल, म्हणजे टुरिझम असेल देशां देशाच्या आतमध्ये किंवा फॉरेन टूर्स असतील, तर हा एक खर्च झाला आहे. लक्झरियस प्रोडक्ट्स म्हणजे मग कार्स असतील किंवा इंटेरियर्सवर असेल, फर्निचर्सवर असेल, म्हणजे एक सोशल स्टेटसवर खूप जास्त फोकस आता खर्चाकडे वाढलेला आहे. ॲट the same time काय झालेलं आहे की इझी फायनान्सिंग अवेलेबल झाली आहे, म्हणजे E M I options available आहे परचेस करतेवेळी, क्रेडिट कार्ड्स आहेत इझी फायनान्सिंगमध्ये, त्यामध्ये आणखी बी एन पी एल आहे, बाय now पे लेटरसारखे ऑप्शन्स आहेत. तर यातून काय होतं आहे की पर्चेसिंग करणे खूप सोपं झालेलं आहे. त्यानंतर गुगल पे, यू पी आय किंवा फोनपे सारखे जे यू पी आय प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यामुळे पेमेंट फॅसिलिटीज ओपन खूप सोप्या झालेल्या आहेत. म्हणजे कस्टमरला कॅश घेऊन फिरायची गरज नाही आहे, तो ऑनलाईन कुठं पण पे करू शकतो. नेट बँकिंगसारखे ऑप्शन्स आहेत. तर त्यामुळे काय होते की खरेदी करणे खूप सोपं झालेलं आहे आणि एक लाईफस्टाईल ब्रँडिंगकडे हा देश किंवा एक जनरेशन वाढत चाललेली आहे. म्हणजे आजचे जे प्रोडक्ट्स आहेत ते कंझम्पशनपेक्षा ते लाईफस्टाईल म्हणून जास्त वापरले जातात आणि त्याचनुसार कंपन्या त्यांची मार्केटिंग किंवा ब्रँडिंगसुद्धा करतात. म्हणजे एक एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तर जसं चष्मा आहे समजा, तर चष्मा ही मेडिकल नीड आहे, परंतु मेडिकल नीड न राहता आज लेन्सकार्ट लेन्सकार्टसारख्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी त्याला एक लाईफस्टाईल ब्रँडिंग केलेलं आहे. म्हणजे तुमच्या चेहऱ्याच्या शेपनुसार किंवा तुमच्या प्रोफेशननुसार, तुमच्या तुम्ही कुठल्या प्रोग्रामला जाता त्या प्रोग्रामनुसार तुमचे चष्मे वेगवेगळे असायला पाहिजेत. आणि हा जो ट्रेंड आहे ना हा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे जी गाडी आहे समजा टू व्हीलरमध्ये रॉयल रॉयल एनफिल्ड जी गाडी आहे तर ती फक्त गाडी नाही आहे, तर ॲडव्हेंचरस असल्याचा सिम्बॉल आहे. किंवा आयफोन जो आहे तर हा आयफोन म्हणजे तुमच्या एक पर्टिक्युलर स्टेटस सिम्बॉल आहे. किंवा जर मग तो जर हेडफोन्स असतील तर ते हेडफोन्स फक्त बोटचे हेडफोन्स आहेत तर ते फक्त हेडफोन्स नाही तर तुमचा एक कूल असण्याचे सिम्बॉल आहे. तर ह्याच पद्धतीने कंपन्या मार्केटिंग करतायत, ह्याच पद्धतीने ब्रँडिंग करतायत आणि त्यामुळे काय होतं एक मोठा कंझम्पशन जो आहे तो वाढलेला आहे. तुम्ही पाहाल तर गेल्या काही वर्षाआधी म्हणजे तीस वर्षाआधी जर आपण रफली कॅल्क्युलेशन केलं तर जर वीस वर्षाचा तरुण जर असेल तर त्याला लिमिटेड म्हणजे जवळपास चार पाच जोडी कपडे असतील आणि एखाद जोडी जुते आणि एखाद जोडी चप्पल असेल, म्हणजे टिपिकली एवढा असतं की थोडाफार स्लाइटली कमी जास्त असेल. परंतु आज जर त्याच ॲव्हरेजच्या म्हणजे ॲव्हरेज फॅमिलीतला तो जर आपण ॲव्हरेज तरुणाबद्दल आपण जर डिस्कशन केलं तर पंधरा वीस तर ड्रेसेस त्याचे असे पण असतील, म्हणजे टी शर्ट्स वेगळे, पर्टिक्युलर वेगळ्या ओकेशनचे वेगळे, त्याचे जुते वेगळे, जुत्यामध्ये पण स्निकर्स वेगळे असतील, स्पोर्ट्स शूज वेगळे असतील, त्यानंतर जनरल युटिलिटीचे वेगळे असतील, त्याचे अदर फुटवेअर्स वेगळे असतील. तर तुम्ही जर पाहाल तर हा ओव्हरऑल जो आहे ना तर कन्झम्पशन खूप जास्त वाढलेला आहे. ॲट the same time म्हणजे हा त्याचा इम्पॅक्ट आहे, म्हणजे बेसिकली सोशल चेंजेस म्हणता येईल किंवा सोशल स्टेटसमधले चेंजेस झालेले आहेत. तर आजचा जो कस्टमर आहे तो प्रोडक्ट जो घेत आहे तो फक्त कंझम्पशन पुरता राहिलेला नाही आहे, तर तो एक स्टेटसमध्ये एंट्रीचा कुठेतरी पॉईंट झालेला आहे. दुसरा जो आहे तर दुसरा जो पॉईंट आहे तर तो पॉईंट असा आहे की वर्किंग महिलांचा जो टक्का आहे तो बऱ्यापैकी वाढलेला आहे गेल्या काही वर्षात. म्हणजे बऱ्यापैकी विमेन एज्युकेशनवर खर्च झाल्यामुळे, म्हणजे बऱ्यापैकी वुमेन एज्युकेशनवर डेव्हलपमेंट झाल्यामुळे महिलांचा वर्किंगमधला जो टप्पा आहे तो खूप जास्त चांगला झालेला आहे. तर त्यामुळे काय होतं की फॅमिलीमध्ये दोघे पण बिझी झाले आहेत, म्हणजे हजबंड आणि वाईफ दोघेसुद्धा वर्किंग क्लास असल्यामुळे दोघांना पण आता वेळ राहिलेला नाही आहे. तर आजचा जो जनरेशनचा प्रॉब्लेम आहे तर या लोकांना खूप कमी वेळ आहे बाहेरच्या गोष्टी एक्सप्लोर करण्यासाठी. म्हणजे बाहेरच्या दुकानात जाणे, एक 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 दुकान सर्च करून एक एक वस्तू घेऊन आणणे, ह्या गोष्टी आता खूप कुठंतरी लिमिटेड झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा बेसिकली हाच राहतो की पैसा जास्त आहे, टाईम कमी आहे, त्यामुळे ते कन्व्हिनियन्सच्या शोधात आहेत. तर तुम्हाला एक लक्षात येईल की हा जो क्लास असतो किंवा ओव्हरऑल जो क्लास आहे तर तो काय होतं ना की महिन्याची पै पै म्हणजे महिन्याची सॅलरी झाली की त्यानंतरचा जो पहिला रविवार असतो त्या रविवारी जाऊन डीमार्ट किंवा त्यांच्या जवळचा जो कुठला पण शॉपिंग मॉल असेल तर त्या मॉलला जाऊन महिन्याभराची शॉपिंग करून घेऊन येतात, कारण त्यांना परत परत जायला वेळ नसतो. म्हणजे ह्या ठिकाणी फक्त शॉपिंग मॉल ऑफर्स देतात म्हणून ते जात नाही, तर this is more convenient for them. हा खूप सुविधाजनक आहे, कारण महिनाभर त्यांना वारंवार जायला सुविधा नाही आहेत. आजच्या जर वर्किंगमध्ये जर पाहिलं तर वर्किंगचे तास खूप जास्त वाढले आहेत, वर्किंग टाईम खूप वाढलेला आहे. म्हणजे आधी जसं एक व्यक्ती दहा वाजता जर ऑफिसला जातो तर सहा सातपर्यंत परी परत यायचा, परंतु ऑफिसचे टाईम्सच खूप जास्त वाढलेले आहेत. At the same time traffic वाढलेला आहे. म्हणजे जसं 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 सिटीज असतील तसं तसं त्याचं ट्रॅफिक वेगळा आहे. तो ग्रामीण आणि सेमी अर्बन जो एरिया आहे, ग्रामीण आणि सेमी अर्बन एरियात ट्रॅफिक कमी असल्यामुळे तो जर कमी असला तरी जे मोठे शहर आहेत त्यांच्यात खूप मोठं प्रमाण आहे. त्यामुळे त्यांची जे सोशल लाईफ आहे किंवा बाकीच्या गोष्टीसाठी असणारा वेळ तो खूप कमी झाला आहे. आणि ॲट the same time म्हणजे ज्या पद्धतीने गॅजेट्स वाढले आहेत, म्हणजे लॅपटॉप्स आहेत, smartphone, tablet, computers, at the same time WhatsApp आहे, ईमेल्स आले, झूम मीटिंग्स आले, त्यामुळे काय होतं ना की जो एम्प्लॉईज आहे ते घरी आल्याच्या नंतरसुद्धा तेवढे फ्रीली बाहेर जाऊ शकत नाही. त्यांना म्हणजे ते घरी आल्याच्या नंतरसुद्धा त्यांच्या ऑफिस घरी घेऊन येतात, त्यांना कन्सिस्टंटली डेटा अपडेट करायचा आहे, कॉल्स अटेंड करायचे आहे, झूम मीटिंग्स अटेंड करायच्या आहेत. त्यामुळे कुठं ना कुठंतरी त्यांना एक लिमिट आल्यासारखी झालेली आहे. त्यामुळे त्यांना कुठंतरी बाहेर जाता येत नाही. तर यातून जो सोल्युशन निघालेला आहे ना, म्हणजे याचा एक इम्पॅक्ट काय होत आहे की यांच्या कमी वेळेमुळे त्यांना एकतर ऑनलाईन शॉपिंगवर डिपेंडेंट राहावं लागत आहे, त्यांना मॉल्सकडे जावं लागत आहे. सध्या आलेला जो क्विक कॉमर्स आहे, जो दहा मिनिटात डिलिव्हरी किंवा पंधरा मिनिटात डिलिव्हरी, त्याकडे त्यांचा शिफ्ट जास्त आहे. तर हा एक मोठा बदल आज मार्केटमध्ये झालेला आहे. तिसरा बदल आहे तो म्हणजे स्मार्टफोन्स. स्मार्टफोन्स प्रचंड प्रमाणात मार्केटमध्ये वाढलेले आहेत गेल्या दहा वर्षात, म्हणजे आधीपासून असलं तरी दहा वर्षात म्हणजे जिओच्या एंट्रीच्या नंतर खूप मोठा टक्का हा स्मार्टफोन्सकडे वाढलेला आहे. तर त्यातून काय झालं ना की एक मोबाईल फर्स्ट किंवा मोबाईल ओनली जनरेशन तयार झालेली आहे. म्हणजे ती प्रत्येक गोष्ट फक्त मोबाईलवरच करते, म्हणजे जास्तीत जास्त प्रेफरन्स मोबाईलला देते. म्हणजे मग गेम्स खेळायचे असतील, कोणाशी बोलायचं असेल, एज्युकेशन असेल, एंटरटेनमेंट असेल, शॉपिंग असेल किंवा व्हॉटेवर असेल, तर त्याचा पहिला जो ऑप्शन असतो तर तो मोबाईल फोन असतो. म्हणजे टियर वन सिटीजमध्ये हा एटी पर्सेंट शेअर आहे. तो ग्रामीण भागात खूप कमी आहे, परंतु येत्या काळात तो देखील वाढत आहे. म्हणजे जर मी पहिला व्हिडिओ जर पाहिला असेल ज्यावर मी डेटा डिस्कस केला होता या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये, तर त्यात आपण डिस्कस केला होता की कशा पद्धतीने म्हणजे आजचा जो जो टियर मोबाईल फोन युजर्स आहेत किंवा इंटरनेट युजर्स आहेत ते सेवन्टी फाय करोड लोक आहेत, परंतु येत्या जवळच्या दोन ते तीन वर्षात तो एकशे वीस कोटीपर्यंत वाढणार आहे. तर हा जो टप्पा वाढेल ना, तर हा ग्रामीण भागातला वाढणार आहे. तर तिथं काय होईल की तिथला जो कस्टमर होता जो ऑनलाईन कनेक्ट झालेला नव्हता तर तो देखील कनेक्ट होईल आणि तिथले लागणारे जे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे ग्रामीण भागात जास्तीत जास्त शेती आणि शेतीशी रिलेटेड प्रोडक्ट्स असतात, तर ते प्रोडक्ट्स जे आहेत त्यांची डिमांड भविष्यात वाढणार आहे. म्हणजे लोक डायरेक्टली बी बियाणे, खते, कीटकनाशके म्हणा किंवा त्यांचे लागणारे छोटे मोठे अवजारे हे सगळे ऑनलाईन फोकस करतील. तर तो त्या काळात जो कृषी केंद्रांचा जो बिझनेस असेल तो त्यावेळी हॅम्पर होणार आहे. तर आता काय होत आहे ना की ह्यामुळे म्हणजे या स्मार्टफोन्सच्या वापरामुळे मोबाईल किंवा कुठल्या पण याच्यामुळे easy access to any site झालेला आहे, तर ते इझिली परचेस करू शकतात. आणि आजची जे जनरेशन पाहिली तर काय होतं ना की पेशन्सची खूप कमतरता झालेली आहे. म्हणजे झटपट झटपट गोष्टी झाल्यामुळे वाट पाहणे हा कन्सेप्ट राहिलेलाच नाही आहे. म्हणजे आजपासून तीस वर्षाआधी जर एखाद्या व्यक्तीला एखाद्या बँकेतून पैसे जर काढायचे असेल तर एकतर त्या घरून बँकेत जाणे, पावती भरणे, पावती भरल्यानंतर लाईनमध्ये लागणे आणि त्यानंतर मग नंबर आल्यानंतर आपले पैसे काढणे आणि परत घरी येणे. तर याच्यात कमीत कमी दोन ते तीन तासाचा वेळ लागायचा आणि ह्या वेळात तो कम्फर्टेबली उभा राहायचा, त्याला कुठलाच पॅनिक वगैरे वाटायचं नाही. परंतु आज जर ते जनरेशन पाहिली तर म्हणजे समजा जर गुगल पे केला आणि जर पेमेंट ट्रान्सफर झाला नाही तर दोन ते तीन मिनिट सेकंदात जर झालं नाही तर तो पॅनिक व्हायला लागतो, तो स्क्रॉल करेल, परत त्याला स्विच ऑफ स्विच ऑन करेल. तर एवढा पेशन्स लेवल कमी झालेला आहे. त्यामुळे काय होतं ना की प्रत्येक दुकानात जाणे, प्रत्येक दुकानातून एक एक ऑफलाईन दुकानातून सर्च करणे हे त्याला कुठेतरी कंटाळवाणं वाटत आहे. आणि त्याला अल्टरनेट काय झालं तर इझिली त्याला स्मार्टफोन्सवर त्याचा इझिली पॉपअप होतात आणि ते इमिजिएटली तो परचेस करू शकत आहे. त्यामुळे तो जो कल आहे तो खूप जास्त ऑनलाईन शॉपिंगकडे चाललेला आहे. आजची जर तुम्ही तीन जनरेशन्स एका फॅमिलीतले पाहिले तर एक आहे म्हातारी फॅमिली समजा जी सेवन्टी सेवन्टी फाईव्हच्या वर क्रॉस झालेली आहे, तर ते ऑफलाईन मार्केटमध्ये किंवा बाजारात यासाठी जाऊ शकत नाही की त्यांचे हेल्थ हेल्थ रिझन्स आहेत. दुसरी जी पिढी आहे म्हणजे जवळपास पंचेचाळीस पन्नासच्या एजमधली जी एक वर्किंग क्लासमध्ये आहे समजा, नवरा बायको दोघे पण काम करतात, तर त्यांना यासाठी पॉसिबल नाही आहे की ते त्यांच्यावर वेळ नसल्यामुळे ते बाहेर जाऊ शकत नाही. आणि तिसरी जी पिढी आहे जी आज प वीस पंचवीस पंधरा वीसच्या दरम्यान जर आहे तर त्यांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांना सगळ्या गोष्टीचं सोल्युशन मोबाईलवरच मिळतो. तर त्यामुळे तिघांच्या प्रॉब्लेममुळे जो सर्वात जास्त जर लॉसमध्ये जात आहे तर तो तुमच्या आमच्यासारखा एक शॉपकीपर आहे, रिटेल शॉपकीपर. तर याला अल्टरनेट म्हणून आता एक क्विक कॉमर्स खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. क्विक कॉमर्स म्हणजे दहा मिनिटात पंधरा मिनिटात जी शॉपिंग किंवा ग्रॉसरीची डिल डिलिव्हरी आहे तर ती होणार आहे. त्यामुळे देखील खूप मोठा लॉस हा रिटेल शॉपकीपर्सना होणार आहे. चौथा पॉईंट आहे सोशल मीडियाचा वाढता प्रभाव. म्हणजे आजच्या काळात सोशल मीडिया खूप जास्त प्रमाणात वाढला आहे. तो इतका वाढला आहे की त्यांच्या पर्चेसिंग डिसिजन किंवा बाईंग बिहेवियरमध्ये खूप मोठा इम्पॅक्ट ऑफ सोशल मीडियाचा आहे. आज यूट्यूब, फेसबुक किंवा इंस्टाग्रामसारखे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात त्यांचे इन्फ्लुएन्सर्स आहेत जे फिटनेस म्हणा किंवा beauty, health care, cooking, gadget, technological किंवा इतरही गोष्टीवर ते त्यांची रिव्ह्यूज देतात. तर आणि त्यांच्यात खूप मोठा फॉलोअर वर्ग आहे, म्हणजे कोट्यावधीमध्ये फॉलोअर वर्ग आहे त्यांचा. तर त्यांच्या काय होतं ना की त्यांच्या एक एक ओपिनियनला खूप सिरियसली फॉलो करणारे लोक आहेत. म्हणजे कितीही चांगला प्रोडक्ट असेल आणि त्यां जे जे हे ज्या इन्फ्लुएन्सर्सला ते फॉलो करतात त्यांनी जर बॅड रिव्ह्यू दिला असेल तर ते कधीच त्या प्रोडक्टला घेणार नाही. तर इन्फ्लुएन्सर्स काय करतात की ते प्रोडक्ट अनबॉक्सिंग करतात, त्यावर रिव्ह्यू देतात, त्यांचे टिप्स देतात, त्यांचे प्रोडक्ट मॅन्युअल्स समजून सांगतात, त्यांचे ओपिनियन्स देतात, क्रिटिकल त्याचे ॲनालिसिस करतात की हे प्रोडक्ट किती चांगला आहे नाही आहे. आणि त्यातून काय होतं की खूप मोठा जो बाईंग पर्चेसिंग जो कस्टमर आहे तो त्यांच्या ओपिनियनवर खूप मोठा इन्फ्लुएन्स होतो. तर आज पहा तर मग टेक बर्नर किंवा टेक्निकल गुरुजीसारखे काही चॅनल्स आहेत जे टेक्नॉलॉजिकल प्रोडक्टचे रिव्ह्यूज देतात. म्हणजे त्यात मग लॅपटॉप्स असतील, स्मार्टफोन्स असतील, त्यानंतर डिजिटल वॉचेस असतील किंवा अदर गॅजेट्स असतील. तर गॅजेट्ससाठी फेक फेमस असलेला तो चॅनल्स आहेत. त्यानंतर आहे फिटट्यूब, जो फिटनेस आणि हेल्थवर खूप जास्त व्हिडिओज करतात आणि ते त्या त्याला इन्फ्लुएन्स करतात. त्यानंतर उर्मिला निंबाळकर म्हणून जर तुम्ही फॉलो करत असाल तर ती ब्युटी आणि लाईफस्टाईलची इन्फ्लुएन्सर आहे. तर एक असे बरेचसे नावं प्रत्येक फील्डमध्ये तुम्हाला सापडतील. तर ते काय करतात की त्यांच्या त्यांच्या ब्रँडशी कोलॅबोरेशन असतो किंवा प्लॅटफॉर्मशी कोलॅबोरेशन असतो, तर ते पर्टिक्युलर त्याच ब्रँडची ते रिकमेंडेशन्स देतात. आणि ते अफिलिएट्स पण असतात, ते अफिलिएट मार्केटिंग करतात. म्हणजे तुम्ही बरेचदा पाहिलं असेल की तुम्ही हा अमुक अमुक प्रोडक्ट आहे, तर तुम्हाला घ्यायचे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनला टाकलेलं आहे, तुम्ही घेऊ शकता, असं काही त्यांचे कमेंट्स असतात. त्यानंतर रेफरल मार्केटिंग्स असतात, म्हणजे ते प्रोडक्ट रेफर करतात. म्हणजे तुम्ही जर तो प्रोडक्ट त्यांच्या साईटवर पाहिला आणि तुम्ही जर ऑनलाईन सर्च विकत घेतला आणि पर्टिक्युलर त्यांच्या कोड जर टाकला, तुम्हाला सर्टन अमाऊंट ऑफ डिस्काउंट्स पण ते ऑफर करतील. तर याने काय होतं ना की सगळं म्हणजे आज कस्टमर जो आहे तो ऑनलाईन सर्च करत आहे, ऑनलाईन यांच्याकडून या इन्फ्लुएन्सरकडून तो त्या प्रोडक्टची माहिती घेत आहे, रिव्ह्यू घेत आहे आणि त्याच साईटवर जाऊन इमिडिएटली तो परचेस पण करत आहे. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये ऑफलाईन मार्केट किंवा रिटेल शॉपकीपरचा रोल कुठंच राहिलेला नाही आहे. तर हा देखील एक कन्सर्निंग पार्ट आहे. तर अशा तर भरपूर गोष्टी आहेत आपण डिस्कस करू शकतो. I guess me major major गोष्टी या आजच्या टॉपिकमध्ये कव्हर केलेल्या आहेत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला या व्हिडिओतून थोडीफार आयडिया आलेली असेल. सोल्युशन्सवर आपण पुढच्या एक सेपरेट व्हिडिओमध्ये आपण कम्प्लिटली डिस्कस करणार आहोत, तर त्यामुळे मी सोल्युशनवर आजच्या याच्यात करणार नाही. तर I hope तुम्हाला आवडलं असेल, काही व्हॅल्यू तुम्हाला या व्हिडिओमधून मिळाली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला विश्वास आहे तुम्ही केले असाल, नसेल तर प्लीज करा आणि बेल आयकॉन प्ले प्रेस करून ठेवा, म्हणजे येणारे जे व्हिडिओज आहेत यापेक्षा आणखी इम्पॉर्टंट व्हिडिओज आपण पुढच्या येणाऱ्या काळात बनवणार आहोत, तर ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.